नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं Manasi's Cooking Stories सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत पुन्हा एकदा मोदक. पण ते मोदक कसले आहेत तर चाफ्याची फुलं कशी करायची मोदकांची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता गणेशोत्सव आला आहे तर लोकांना विविध प्रकारच्या स्पर्धा असतात किंवा काय त्यात भाग घ्यायचा असतो. अशा वेळेला तुम्ही कसे ते मोदक बनवू शकता ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सगळ्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी हे भागीरथी कंपनीचं पीठ वापरते आहे. तर आता आपण इथे काय केलं आहे, एक ग्लास भरून पाणी आणि त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा तूप, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा साखर हे सर्व घालून पाणी उकळवून घेतलं आणि एक ग्लास भरून त्यामध्ये मी हे पीठ घालून घेतलेलं आहे. आता ह्याला फार जास्त उकड काढायला लागत नाही, हे जस्ट हलकंसं गरम झालं की सरळ गॅस बंद करून टाकायचा आणि त्यावर 1-2 मिनटं झाकण ठेवायचं, that's it. त्यात इतकं सुंदर पीठ बनतं ना, खूपच छान बनतं. फक्त एक आहे की आपल्याला ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांना हे प्रत्येक वेळेला घेणं परवडायला पाहिजे, म्हणून मी म्हणजे कसं आहे नाही परवडत, पण आपल्याला घरगुती यूजसाठी खूपच छान आहे आणि घाईच्या वेळेस म्हणजे पटापट मोदक ह्याने होतात. तर हे मी आता गॅस घालवून झाकण ठेवते आणि अगदीच 2 ते 3 मिनटात मी ते सर्व काढून घेणार आहे. इतकं इनफ होतं आहे, तुम्हाला ते दिसेलच, तुम्ही बघाच की किती छान पिठाची उकड झाली आहे ती. आता मी ह्या अंगठ्या काढत आहे आणि हा माझाच हात आहे हे लक्षात घ्या, नाही तर काय होतं की बाई अंगठ्या दिसत नाही आहे, मग हा तुझाच हात आहे का, हे पण प्रश्न लोकं विचारतात. तर मी अंगठ्या काढल्या आहेत आणि ठेवून दिलेल्या आहेत बाजूला. आता मी हे पीठ जरा वाफ हे झाल्यानंतर हलकीशी गेल्यावर मी ते परातीमध्ये काढून घेतलं आहे. बघा किती छान झालं आहे पीठ आणि ना मस्त पांढरं शुभ्र आहे अगदी. याच्यामध्ये नेहमीप्रमाणे हे सगळं क्लीन करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याचा यूज आपल्याला पीठ भिजवताना करायचं आहे, लागलंच तर. तर आता हे मोठं सरफेसवाला भांडं घेऊन मी ह्याच्या सर्व गाठी मोडून घेते. तसं मी एक मार्क केलं, ह्याच्यात फार गुठळ्या पण राहत नाही आहेत या पिठामध्ये. म्हणजे खरं सांगायचं तर खूप चांगलीच बाजू आहे या पिठाची, छानच होतात मोदक, काहीच प्रश्न नाही.
तर इथे सगळ्या ह्या गाठी मोडून झालेल्या आहेत. आता मी थोडंसं तेल पाण्याचा हात घेऊन हे सारखं करून घेणार आहे. इन डिटेल मी तुम्हाला सर्व याच्यात सांगत असते, तरी खूप लोकांना खूप प्रश्न पडत असतात, पण हरकत नाही, मी सगळ्यांचे प्रश्न बघून नोट करून पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याची उत्तरं समाधानकारक देते ना. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला सगळ्याची उत्तरं समाधानकारक मिळतात ना? आता लास्ट व्हिडिओमध्ये मला विचारलं की जो मी गूळ दाखवला होता ते लालबागला राहतात, ज्यांनी मला प्रश्न विचारलेला तो मला आता नाव नाही लक्षात, पण त्यांना तो लालबागला कुठेच मिळाला नाही, त्यांनी बऱ्याच ठिकाणी शोधलं, तर तो तिकडे मिळेलच की नाही असं मला माहिती नाही आहे गूळ. पण मी तुम्हाला एक पर्याय म्हणून सांगेन की काजल गूळ किंवा हनी गूळ किंवा मग हा जो मी सांगितला आहे, खरं तर मलाच नाव अजून पाठ नाही होत आहे त्याचं, कारण मीच फर्स्ट टाईम आणला आहे, पण खरं छान आहे तोही गूळ, श्रीसुदन गूळ. तर माझा सर्वात फेवरेट गूळ होता तो होता नाही आहे तो म्हणजे काजल. आता इथे आपण पीठ भिजवून झाल्यावर काय करायचं आहे, मी केशर भिजत घातली होती, तर हे केशराचं दूध मी इथे आधी मी दोन पार्ट करून घेतले, एक ग्रीन कलर आणि एक येल्लो कलर. आपल्याला चाफ्याची फुलं करायची आहेत, तर त्या हिशोबाने एकतर पॉसिबल होईल तेवढं नॅचरल खावं माणसानी. पण आता हिरव्या कलरला माझ्याकडे पर्याय नव्हता. पर्याय जे आहेत त्याने आपले मोदक असे कडवट लागले असते किंवा एक त्याचा वेगळा वास आला असता, म्हणून मी तो पर्याय मला चांगला वाटला नाही. तर मी काय केलं आहे की मी बाय प्रोफेशन मी बेकर पण आहे, तर माझ्याकडे फूड कलर चांगल्यातले, म्हणजे मी अमेरी कंपनीचे फूड कलर वापरते, जो अगदी छोटा हार्डली 20 ते 30 mlची बॉटल आहे, ती 200 रुपयाला एक बॉटल मिळते. पण ते कलर एकदम छान आहे, त्याला कुठल्याही प्रकारची चव किंवा वास असा नाही आहे आणि तो मिक्स केल्यानंतर हातालाही राहत नाही, त्यामुळे तुम्ही तो बिनधास्त वापरू शकता. जेल कलर आहे जो मी केकसाठी यूज करते आणि तो जरी नाही मिळाला तरी त्याला पर्याय आता इंडियन कलर्स पण जेल कलर खूप चांगले चांगले मिळतात. असं काही जरुरी नाही आहे की मॅडमनी सांगितले तर तोच कलर आणला पाहिजे, पण मेक शुअर की जेल कलर वापरा, जेणेकरून आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही किंवा म्हणजे मोदक खाणाऱ्याला काहीही त्रास होणार नाही.
कारण मी केकसाठी स्वतः ते चांगल्यातले कलर वापरते, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे सांगते आहे. मी तुम्हाला कलर दाखवायला याच्यात राहून गेला ॲक्च्युली. हे बघा, मी ग्रीन कलर वापरला आहे याच्यात, हार्डली एक थेंब घेतला फक्त आणि त्यात खूप छान आपला कलर तयार झालेला आहे. तुम्ही बघाल मी एवढा मिक्स केला पण तरी माझे हात कुठेही असे हिरवे वगैरे झाले नाही. जर तेच तुम्ही आपले जे दुसरे कलर्स मिळतात काचेच्या बॉटलमधले, मला नाव घ्यायचं नाही आहे त्या बॉटल्सचं, पण ते अतिशय घाणेरडे कलर असतात, त्याला एक कडवट चव असते. आणि हे तुम्ही जेल कलर जर चाखून जरी बघितलात तरी कुठल्याही प्रकारची चव नसते त्याला. त्यामुळे तुम्ही जरुरी नाही की अमेरीज घ्या, इंडियन घेतलेत तरीही चालेल. आणि ह्याचे बरेच कलर येतात, त्यामुळे तुम्हाला वेगवेगळे जर तुम्हाला लाल कलरचं काही बनवायचं आहे मोदक वगैरे तर त्याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता. हे पहा, आता आपण छोटीशी पारी करून घेतो इकडे, अगदी छोटीशी घ्यायची आहे, व्यवस्थित पातळ पारी करून घ्यायची. आपल्याला एक गोळा मोठा, म्हणजे हा जो मी घेतला आहे तो गोळा मोठा, त्याच्यापेक्षा 3 गोळे लहान आणि त्याच्यापेक्षा हिरवा अजून लहान, असे 4 गोळे आधीच करून ठेवायचे, म्हणजे आपल्याला अंदाज चांगला येईल. आणि जर तुम्हाला एकसारखी चाफ्याची फुलं करायची असतील तर तुम्ही असे समान समान छान एकसारखे आधी गोळे करून घ्या, मोठ्याची एक साईज, छोट्यांची एक साईज, ग्रीन कलरची एक साईज, मग तुमचे एकसारखे सगळे फुलं होतील चाफ्याची. तर आधी आपण कमी भरायचं, फार भरायचं नाही, नाहीतर मग ते सर्व चव आजूबाजूला लागेल. हा व्यवस्थित असा मध्ये करून घ्यायचा आणि हात नेहमीप्रमाणे पहिले स्वच्छ करायचा आणि ह्याला असं जॉईन करून घ्यायचं. आणि पीठ थोडंसं सैलसरच भिजवायचं, म्हणजे काय होईल की आपले हे चिटकणार व्यवस्थित. म्हणजे तुम्ही तेल जास्त न वापरता पाणी यूज करा, म्हणजे ना हे चिटकतील चांगले आणि चिटकले की ते कुठेही बाहेर येणार नाही. आता मी हे दाबून दाबून आतपर्यंत चव सरकवला. हे तुम्ही ही प्रोसिजर नक्की करा, कारण की मोदक आपल्याला खायचा आहे तर तो त्याच्यात चव व्यवस्थित असला पाहिजे. म्हणून आधी मी थोडा भरून घेतला, अर्धवट बंद करून घेतला आणि एका बोटाने प्रेस करून करून मी हे चव आतमध्ये ढकलला आहे आणि असा व्यवस्थित गुबगुबीत असं मी भरून घेतलं आहे. जिथे तुम्हाला अशी काय चीर वगैरे वाटेल तिथे लगेचच तुम्ही हे जॉईन करून घ्या. हे थोडं नाजूक काम आहे, थोडंसं पेशन्सचं काम आहे. आणि ही अशी आपली एक गुंडाळी करून घ्या व्यवस्थित, म्हणजे ही आपली आतली कळी तयार झाली. तर इथे बघाल, अशी कळी तयार करून घ्या व्यवस्थित.
आणि इथे हे छोटे मी असे 3 छोटे छोटे गोळे करून घेतले, ते पण असे पातळ पातळ आपण हाताने याचे पारी करून घ्यायची, अगदी पातळ करायची आणि थोडीशी लांबट अशी करायची, कारण आपल्याला ह्याची पाकळी तयार करायची आहे. तर ही अशी आपण ही पाकळी याला जॉईन करून घ्यायची. हे पहा, आणि व्यवस्थित अशी चिटकवून घ्यायची पाण्याचा हात घेऊन घेऊन. अशा आपण ह्याला तिन्ही पाकळ्या लावून घेऊ. तुम्ही असे कोणते कोणत्या प्रकारचे मोदक बनवता जरा कमेंटमध्ये सांगा बरं, कोण कोण काय काय करतं. आपली ही दुसरी पाकळी तयार झाली आहे आणि आता आपण तिसरी पाकळी करणार आहोत. ही पण व्यवस्थित लावून घ्यायची. इथे मी आता ही तिसरी पाकळी करून घेतली आहे, ती पण लावून घेणार आहे. आणि आपण काय करायचं की खालच्या साईडला जास्तीत जास्त पीठ बाहेर काढून घ्यायचं आणि ते एक्सेस पीठ काढून टाकायचं, म्हणजे पीठ पीठ राहणार नाही आपल्याला. आणि छान असं म्हणजे खातानाही पीठ पीठ लागणार नाही, त्यासाठीचा हा आग्रह की असं खाली प्रेस करून करून आपण एक्सेस पीठ काढून घ्यायचं सगळं. हे पहा मी जसं करते. आणि आता हा जो ग्रीन कलर मी तयार करून ठेवला आहे, हे असं प्रेस करून बाजूला खालच्या साईडला लावून घ्यायचं, जेणेकरून आपली जी ग्रीन कलरची दांडी असते ती तयार होईल. थोडंसं बोटाने आपण वरती पण थोडंसं सरकवून सरकवून एक जस्ट वरती ग्रीन असतं त्या टाईपचं करून घ्यायचं.
आणि त्याची छान अशी एक शेंडी तयार करून घ्यायची, जी देठ तयार होतं त्याचं. तर कसा झाला आहे बघा माझं हे चाफ्याचं फूल. हे पहा, है ना, आपला चाफा तयार झालेला आहे. झाला की नाही? तर अशी मी आता बाकीची सर्व फुलं बनवून घेते आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. आज बरीच ऑर्डर होती, तर कामं माझी खूप पेंडिंग खरं राहिली आहेत. मेन तर घर आवराआवरीचं काम राहिलेलं आहे. पहाटे लवकर उठून सगळी ऑर्डर कंप्लीट केली. दुपारी जरा वामकुक्षी काय केली, त्यानंतर मग उठून पुन्हा मी हा व्हिडिओ करायला घेतला, कारण आता अगदीच एक दीड आठवडाच राहिला आहे आपल्याकडे, आपल्या हातात गणपतीचं आगमन व्हायला. मग तोपर्यंत तुम्हाला इतके छान असे मोदक काय काय वेगळे वेगळे प्रकार शिकता आले पाहिजेत, हा माझा अट्टाहास आहे. माझे स्टुडंट कुठेही कमी नाही पडले पाहिजेत. हे पहा, हे आपले मोदक तयार झालेले आहेत. आता हे असे तुम्हाला वाटत आहेत हे झालेले, पण जेव्हा ते थंड होतील तेव्हा त्याच्या पाकळ्या तुम्ही पुन्हा व्यवस्थित उलगडून ठेवू शकता. तर कसे वाटत आहेत मोदक बघा, छान दिसत आहेत की नाही? हाय, कसे वाटले आजचे मोदक आणि आजचा व्हिडिओ आवडला ना? तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता पुढच्या 2 दिवसांनी मी तुम्हाला जास्वंदीची फुलं आणि प्राजक्ताची फुलं कशी करता येतील, जमलंच तर गोकर्णाची फुलं, म्हणजे जर आमच्या झाडाला गोकर्णाची फुलं आली असतील तर त्याचा अर्क काढून ती गोकर्णाची फुलं कशी करता येईल तेही नक्की दाखवेन. पण तत्पूर्वी आता आपल्याला मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की गणपती आले तर असे विविध प्रकारचे मोदक बनवून किंवा जेव्हा आपल्याला स्पर्धा असतात वगैरे तेव्हा तुम्हाला भाग घ्यायचा असेल तेव्हा तुम्ही असे प्रकार करू शकता. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ खास आज बनवला एवढा घाईघाईत. खरं तर माझी सकाळपासून आज खूप गडबड होती. आज मी 40 लोकांचं जेवण ऑर्डर, बरेच प्रकार होते, म्हणजे मटर पनीर, बटाट्याची भाजी, पुऱ्या, वरण भात, मोदक, गुलाबजाम, आपली कोशिंबीर, लोणचं, पापड, इतकं सगळे आयटम दिल्यानंतर खरं तर खूप थकायला झालं होतं. पण मी विचार केला नाही, माझ्या व्ह्युअर्ससाठी काहीतरी रोज मी नवीन देणारच. आणि मला तुम्ही स्वतः इतका छान भरभरून रिस्पॉन्स देत असताना मला कुठेही तुम्हाला नाराज करायचं नव्हतं. म्हणून मी आज कितीही थकले असले तरी म्हटलं नाही, आज आपण हा व्हिडिओ करायचा म्हणजे करायचा, आणि तो मी केला आहे. आणि फक्त मला 2 दिवस द्या, 2 दिवसांनी मी तुम्हाला बाकीची फुलं आपल्याला कशी करता येतील मोदकाची तेही दाखवणार आहे. चला तर मग भेटूया. आणि हो, तुमचा एक प्रश्न होता कोणतं पीठ वापरते, तर ते पीठही मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही नक्की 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 बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि मला अजून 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 तुम्हाला काय काय बघायला आवडेल तेही सांगा. आणि गणपती होईपर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मोदक मी दाखवतच आहे आणि दाखवणार आहे. तर बघत रहा Manasi's Cooking Stories आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. Bye, good night.